नमस्कार शेतकरी मित्रांनो, खबर महाराष्ट्राची चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज अकरा ऑगस्ट रविवार. पाहूयात आज प्राप्त झालेले कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक आहे एक हजार आवक आहे बारा हजार सातशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक आहे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आलेली आहे तीनशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे दोन हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.